महाशिवरात्रीच्या निमित्ताने पुरंदर तालुक्यातील भुलेश्वर येथे महादेवाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. काल दुपारपर्यंत सुमारे पन्नास हजारांच्या वर भाविकांनी दर्शन घेतले. पुरंदर तालुक्यातील भुलेश्वर मंदिर येथे काल सकाळी सहा वाजता पुरंदरचे तहसीलदार संजय पाटील यांच्या हस्ते देवाची महापूजा करण्यात आली. यानंतर ठिकठिकाणी भाविकांसाठी फराळ वाटप देखील करण्यात येत होते. काल संध्याकाळपर्यंत सुमारे एक लाखाच्या वर भाविकांनी देवाचे दर्शन घेतले, असे भुलेश्वर मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष अरुण यादव यांनी माहिती दिली.
नमस्ते, मी अरुण यादव, चेअरमन देवस्थान ट्रस्ट भुलेश्वर. आज सकाळी पहाटे बारा वाजेपासून या शिवलिंगाचा अभिषेक झाल्यानंतर या ठिकाणी भाविकांना हे दर्शन खुलं करण्यात आलं. त्यानंतर सकाळी सहा वाजता पुरंदरचे तहसीलदार संजय पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी देवाची महापूजा करण्यात आली. त्यानंतर अनेक मान्यवरांनी या ठिकाणी मग पी आय असतील, ए पी आय असतील, सर्वांनीच या ठिकाणी येऊन दर्शन घेतलं. आणि आत्तापर्यंत जो पब्लिक या ठिकाणी आलेले आहेत, भक्त आलेले आहेत, जवळजवळ पन्नास हजाराच्या पुढे भक्तांनी दुपारपर्यंत दर्शन घेतलेलं आहे. संध्याकाळपर्यंत जवळजवळ एक लाखाच्या पुढं भक्त या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. या ठिकाणी पोलीस यंत्रणा व्यवस्थित आहे, सर्वच कार्यक्रम इथे या ठिकाणी व्यवस्थित चाललेला आहे. आणि या ठिकाणी थोड्याशा काही ज्या अडचणी आहेत, या ठिकाणी हे मंदिर आर्कॉलॉजीकडे असल्यामुळे या ठिकाणी आम्हाला काही थोडेफार अडचणी येतात. त्यातून शासनाने आमच्याकडे ह्या ट्रस्टच्या वतीने आम्ही आपल्याला निवेदन देणारच आहोत, परंतु या आमच्या अटी सोडवण्याचा आपण प्रयत्न करावा. अधिकारी आम्हाला सहकार्य करतात त्याबद्दल दुमत नाही आहे, पण आजचा हा कार्यक्रम माझ्या मते आत्तापर्यंत यशस्वी पूर्ण झालेला आहे. आणि साहेब.
या मंदिराबाबत माहिती देताना येथील पुजारी विनय गुरव यांनी भुलेश्वर.
पुणे जिल्ह्यामध्ये शिल्पसौंदर्याचा खजिना म्हणून या भुलेश्वरची ओळख आहे. या ठिकाणी अशी आख्यायिका आहे की या ठिकाणी ज्यावेळी हिमालयामध्ये सारेपाट खेळत असताना शंकर पार्वतींचा ज्यावेळेला वाद झाला त्यावेळेला महाराज रुसून या ठिकाणी आले. तपश्चर्या करीत असताना पार्वतीने भिल्लिनीच्या रूपात येऊन त्यांची तपश्चर्या भंग केल्याची घटना या ठिकाणी झालेली आहे. आणि त्यानंतर ज्या वेळेला महाराजांना कळालं की ही आपली पार्वतीच आहे, त्यावेळेला महाराजांनी सांगितल्यानंतर इथून तीन किलोमीटर अंतरावर पार्वतीचं मंदिर आहे. इथून ते मंदिर दिसत नाही, तिथून हे मंदिर दिसत नाही, हे या ठिकाणचं वैशिष्ट्य आहे. आणि आज या ठिकाणी महाशिवरात्रीला आपण बघतोय मंदिर परिसरामध्ये एवढी गर्दी आहे भाविकांची. आणि यामागचं कारण म्हणजे आज योगायोगाने आज सोमवार आहे. त्रयोदशी चतुर्दशी अशा दोन्ही तिथी एकत्र आलेल्या आहेत. सोमवार हा महादेवाचाच वार आणि योगायोगाने याच दिवशी महाशिवरात्र आल्यामुळे आज या ठिकाणी भाविकांची तुडुंब अशी गर्दी आपण बघतोय.
महादेवाला पार्वतीच्या सौंदर्याने येथेच भूल पाडली, म्हणून या ठिकाणाला भुलेश्वर नावाने ओळखले जाते. भुलेश्वरचे हे प्राचीन मंदिर पुरंदर तालुक्यातील माळशिरस गावाजवळ आहे. हे मंदिर दौलत मंगल या किल्ल्यामध्ये सामावले आहे. पुणे शहरातील दक्षिणेकडे असलेल्या सह्याद्री पर्वतांची उपरांगा भुलेश्वराची रांग म्हणून ओळखले जाते. ती रांग पूर्व पश्चिमाशी पसरली आहे. त्या रांगेत सिंहगड आणि मल्हारगड यांच्या सोबतीने दौलत मंगल किल्ला उभा आहे. त्या किल्ल्यांचे काही बुरुज आणि प्रवेशद्वार वगळता केवळ आता भग्नावशेष उरले आहेत. प्रतिनिधी Abbas Shaikh, bureau report, Pune metro.